सगळ्याच मुलांना गोड पदार्थ खायला आवडतात. मग ही रेसिपी तुम्ही नक्कीच मुलांच्या डब्यामध्ये किंवा टिफिनमध्ये देऊ शकता. खायला खूप मस्त लागतं आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा रव्याचा शिरा बनवणार आहे. खूप छान असा बनतो आणि अगदी म्हणजे झटपट असा बनतो. मुलांना तर हा नक्कीच आवडणार, कारण बिलकुलही हा ड्राय किंवा कडक असा होत नाही. अगदी सॉफ्ट आणि अगदी म्हणजे मऊ लुसलुशीत असा हा शिरा बनतो. अगदी थंड झाला ना तरीही ह्याची टेस्ट मस्त लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असा हा रव्याचा शिरा आपला झालेला आहे आणि त्यासाठी आपल्याला जास्त मेहनत देखील घ्यायची नाही. हो, पण तुम्हाला हे पूर्ण रेसिपी बघावी लागेल, त्यानंतरच तुमचा देखील शिरा अगदी मऊ लुसलुशीत होणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मी जे प्रमाण सांगणार आहे ना त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवलं ना तर तुमचा देखील शिरा अगदी मऊ लुसलुशीत होणार आहे. तूप अगदी गरम झालं ना की ह्याच्यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट घातले आहे, जसे की काजू, बदाम आणि मनुका. जास्त नाही, अगदी थोडेसे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये ड्रायफ्रूट घातले ना की त्याची टेस्ट अगदी अप्रतिम अशी लागते. त्यामुळे स्किप करू नका, आवडत नसेल तर नका घालू, पण खूप छान असं लागतात हे ड्रायफ्रूट घालून. मग अगदी 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला नाही ते मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. हा म्हणजे जाडा म्हणजे मीडियम साईजचा जे रवा असतो ना तोच आहे. बरोबर 1 वाटी घेतलेला आहे. ज्या वाटीने मी तूप मेजर केलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आणि 1 वाटी इथे रवा घेतलेला. आता रवा आपल्याला इथे भाजताना काळजी घ्यायची, गॅसची फ्लेम जी आहे ना अगदी स्लो असायला पाहिजे, म्हणजे कसं व्यवस्थित रवा भाजला जातो. आणि रवा भाजेपर्यंत इथे मी 2 केळीचे वापर केलेला आहे. 2 केळी घ्यायची आपल्याला, 1 वाटीसाठी 2 केळी परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि तुम्हाला देखील शिरा अगदी मऊ लुसलुशीत बनवायचा असेल ना तर पूर्ण रेसिपी बघा आणि जे काही मी टिप्स सांगणार ना ते नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचा देखील रवा अगदी मऊ लुसलुशीत असा होणार आहे. मग काय, केळी सोलून त्याचे छोटे छोटे असे स्लाइस करून घ्यायचे आहे. स्लाइस आपल्याला अगदी जाड किंवा अगदी पातळ करायची गरज नाही, हलकंसं म्हणजे मीडियम साईजमध्ये आपल्याला हे स्लाइस करून घ्यायचे आहे. आणि रवामध्ये जर तुम्ही केळी घातली ना तर त्याची टेस्ट खूप मस्त अशी लागते आणि त्याच निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये केळं देखील जातं, त्यामुळे इथे केळी घालणं तुमच्या आवडीनुसार आहे, पण घाला, खूप छान लागतं. आणि हे बघा, जे रवा आहे तो मस्त असा हलकासा म्हणजे भाजले गेला. आपण इथे अजूनही आपल्याला रवा हा भाजायचा आहे.
रवा भाजताना आपल्याला ना 80% रवा भाजून झाला ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये केळी जी आपण कट करून घेतलेली आहे ना ती घालायची आहे. हे बघा, 2 केळी कट करेपर्यंत रवा बिलकुलही कुठे जळला नाही किंवा जास्त भाजला गेला नाही. मध्ये मध्ये आपल्याला ही फिरवत फिरवत पूर्ण असा फिरवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, हलकासा कलर चेंज व्हायला लागला ना रव्याचा की म्हणजे आपल्याला वाटतं की आता रवा पूर्ण भाजला गेला आहे. त्यानंतरच आपल्याला इथे केळी घालायची. रवा कच्चा असतानाच आपल्याला इथे केळी घालायची नाही. जर तुम्ही कच्चा रवा असतानाच केळी घातली तर तुमचा जे शिरा आहे अगदी चिकट असं होणार आहे. त्यामुळे अगदी म्हणजे 80% हा रवा भाजला ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये केळी घालायची. केळी आपल्याला ना रवा भाजतानाच हे घालायची आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ना थोडं थोडं चमच्याने स्मॅश करत ही केळी रव्यामध्ये पूर्ण अशी स्मॅश झाली पाहिजे. हे बघा, कुठेही एखादं एक पण केळं इथे दिसत नाही किंवा एखादा तुकडा केळ्याचा दिसत नाही. हे बघा, व्यवस्थित असं हे आपल्याला ना रव्यामध्येच केळं पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही केळं ठेवलं ना ते खाताना ना तोंडामध्ये येतं आणि त्याचं वेगळं हे होतं. त्यामुळे इथे फ्लेवर येण्यासाठी मी इथे घातलेलं आहे आणि खरंच खूप केळं घालून ना रव्याचा शिरा खूप मस्त होतो. हे बघा, व्यवस्थित हे सगळं स्मॅश करून झाली ना केळी, त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना जास्त म्हणजे मी इथे जे प्रमाण सांगितलं ना तेच वापरायचं आहे. इथे गरम दूध मी वापरलेलं आहे. एका वाटीसाठी 2 ग्लास दूध इनफ आहे, म्हणजे व्यवस्थित आणि परफेक्ट असं मेजरमेंट होतं हे. तुम्ही देखील हा नक्की रव्याचा शिरा बनवा, तुम्हाला देखील आवडेल आणि मुलांना देखील तर नक्कीच आवडेल, कारण त्यांना देखील असं गोड पदार्थ खायला खूप आवडेल. मग हे बघा, व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे मी गॅसची फ्लेम अजूनही स्लोवच ठेवली आहे, हाय फ्लेमवर नाही ठेवायचं. आणि शक्यतो दूध गरमच वापरा. थंड दूध वापरलं ना तर रवा कसा पटकन फुलत नाही. गरम दूध वापरले की रवा अगदी म्हणजे पटकन 1 मिनिटात असा हा रवा फुलून येतो. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा हा रवा फुललेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना जे आपण साखर घेणार आहे ना ती परफेक्ट ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे जर प्रमाण तुम्ही योग्य वापरलं आणि योग्य पद्धतीने जर बनवलं ना तर तुमचा देखील रवा खूप छान बनणार आहे आणि सगळ्यांनाच आवडतील. सगळे तुमचे म्हणजे बोलतात ना तारीफ करतील की रवा खूप छान किंवा शिरा खूप छान झालेला. रव्याचा शिरा अगदी मऊ लुसलुशीत होतो. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. त्यानंतर मी इथे 2-3 वेलची थोडीशी अशी क्रश करून घातलेली आहे आणि इथे आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट फ्राय तुपामध्ये भाजून घेतलेले ते घालून घ्यायचे आहे. हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जर तुम्ही ना स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स फॉलो केल्या ना तर खूप छान असा हा रवा बनतो. आणि अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे, जास्त नाही. आपला रवा मस्त असा मऊ लुसलुशीत होतो. आता तुम्हाला इथे वाटत असेल की अगदी पातळ असा आहे, पण हा बिलकुल नाही. थंड झाला तरी ना अगदी मऊ लुसलुशीत जातो. अगदी गरम आहे म्हणून आता तो तुम्हाला तसा वाटतो. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपला मस्त असा झटपट असा रव्याचा शिरा झालेला आहे. अगदी सॉफ्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत हा रव्याचा शिरा होतो. अगदी तुम्ही टिफिनला जरी नेलात ना, थंड झाला तरी हा कडक होत नाही किंवा अगदी ड्राय असा होत नाही. खूप छान असा बनतो. आणि आजची जर तुम्हाला रव्याचा शिरा जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हे बघा किती कलर टेक्स्चर पण मस्त असा आलेला आहे. मुलांना तर खूपच माझ्या आवडला. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल ना, तुम्ही देखील नक्की बनवा. हो, पण योग्य प्रमाणामध्येच बनवा. जसं की आपण अर्धी वाटी जर तूप घेतलं तर 1 वाटी रवा घ्या, 1 वाटी साखर घ्या आणि त्यासाठी 2 ग्लास इथे गरम दूध घ्या. मग तुम्ही देखील असा मस्त असा शिरा बनवू शकतात आणि खायला तर खरंच खूप मस्त लागतं. चला मग आजची रेसिपी जर तुम्हाला रव्याचा शिरा जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी आवडली की नाही. Thanks for watching.